असं असं तुला वाचत मी अशी उतरायची वाच अशी.
खुर्ची खुर्ची. खालच्या घरातून खुर्ची.
कशाला खुर्ची नको, चालते ती.
बसायला खुर्ची.
त्या पहिले बाहेर पडूया की.
5 मिनिटासाठी तिला बसायचं असेल तर खुर्ची घ्या म्हणून.
चांदीचे ताट तुमच्या घरी
ते दगड कुठे गेला?
झालं आले.
हरिपाठ, तुमच्या घरी हरिपाठ.
आले चंद्रभागा काळ काळजी चंद्रकांत हृदया रोमा रोमात पांडुरंग आहे, ते काय त्याला संकट येणार आहे?
कशाला काळजी मग ती वेळ उलट अशी हालचाल झाली ना.
ते बाळ माझं सेवा करते बाई.
वॉकर
ते वर आणतोय जबाबदारीनं, ते खाली नेतंय.
लय अवघड.
त्याची जास्त ताकद आहे.
अहो, दरवाजा पकडा की.
त्याची ताकद आहे.
नाही वहिनी, माणसं हे करायला.
वर वर आणताना आदित्य उठतं, खाली नेताना अपूर्व आहे.
मग
त्यांची ताकद जास्त आहे. त्यांची जावा तोडायचं काम नाही.
चला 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 ताई.
पोरांचं ताकद आहे जास्त. आदित्य ना अपूर्वा, कारण वर आणताना पण
बोला रामकृष्ण हरी. बर चला, आमच्या आईला सगळ्याला रामकृष्ण हरी म्हणा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तुमचं चुकूनच चढतंय, पण मला चढायचं बी नाही माझ्या बाळा.
आता दोन पावलं.
चला.
दरवाजा पकडा थोडा वेळ.
नाम विठोबाचे घ्यावे, मग पाऊले
दरवाजा पकडून ठेवा.
नाम चांगले चांगले, तुमच्या मुखी राहो भले.
वॉकर.
तू वाकडा आपलं ओतू दे तिकडे. शाबास. पाणी अगं
दरवाजा पकडा, दरवाजा पकडा.
अशी हालचाल झाली पाहिजे थोरले आहे.
हो हो.
आता तुला पुढच्या वेळेला खंडोबाचा डोंगर चढायला लावायचा.
अहो, त्यांच्या घरातून एक खुर्ची घ्या ना बसायला.
अरे ताई, एक मिनिट ये ना ताई.
ते बघ काय कुठं अडकलं ते बघ मागं काय.
काय नाही.
नाही अडकत.
नाही अडकलं नाही, चला.
अडकायला मी वर आहे. हा, जरा स्थिर उभं राहा आता, असू दे तिथं, असू दे.
लक्ष दे. राम राम.
हा, असू दे, उभं राहा.
थांबा, थांब, चालू नको.
हा, उभं राहा जरा. हा, असू दे जरा, नाही लावू ना. जरा 2 मिनिटं उभं राहा.
हे, टाकलं ना त्यांचा दरवाजा आतून लावला का काय?
नाही, चालू आहे. काकू, खुर्ची आहे का बसायला?
ए ताई, जरा खुर्ची दे ना जरा.
चल चल वाकड.
ते आजींना बसायचं, एक मिनिट.
काय खुर्ची दे ना बाळा.
हो का?
हा, रामकृष्ण हरी बोल पहिलं, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
हा बस म्हणलंय म्हणजे देवा म्हणलं म्हणलं.
डोळा लागलेला ना.
हाय, ओके ओके, काय हरकत नाही. कुठे गेलं बाळा?
इकडं सगळ्या संघ जायचं. माझी मी लगेच गेलं तिथं.
थांबा, लावू हे.
अगं ते रामकृष्ण रे सगळं.
हो हो, चप्पल साईडला टाकते.
ये चंद्रकांत तुझ्या पाय पडून.
का?
अरून ऑन बिन करून मारतो तुझ्या.
होणार की होणार माझी आई माझी. आराम अहो, ही पांडुरंगाची कृपा आहे.
खरंच पांडुरंगच आहे.
मग?
कृपा नाही तुझा आहे.
काय झालं काय?
नाही सुटलं. नाही नाही.
कसं दिला का?
पट्टा बरोबर आहे आई. तू काय झालं, तुझं पोट आता कमी झालं.
सुटला बाळा, सुटला.
नाही कशाला हो.
हा, तुझा बोजा कमी झाला आता.
होत नाही, खराबच दिसते.
खरंच हा तुझं बारीक झालेलं आता.
हो, बारीक झाली.
आता काहीतरी जाडजूड करायला काहीतरी आता आपल्याला.
बस इथं.
बाळा रामकृष्ण हरी बोल. बाळा माझं रामकृष्ण नाही बोलत. ए अगो देवा, आमचे कट्टी आहे त्याची.
इथं बस तुम्ही.
इथं इथं ए, आई.
बसू दे. पिढ्या उतरल्या.
दोन कचरा आम्ही इथं कुठं तरी बसू. एक एक बार पाच दोन पाच.